नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी इतिहास इतिहास बोर्डाची तयारी या अनुषंगाने आपण महत्त्वाचे व्हिडिओ बघतो मित्रांनो. बहुपर्यायी प्रश्न म्हणजे आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला जे काही महत्त्वाचे बहुपर्यायी प्रश्न येऊन गेले होते यावर आपण चर्चा करणार आहोत. ओके, तर पुढे जाऊयात. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. ओके मित्रांनो, जाऊयात पुढे आणि प्लीज या व्हिडिओला लाईक करा, आपला प्रत्येक लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. बघा या ठिकाणी आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ टिंबटिंब यांनी लिहिला. बघा सप्टेंबर दोन हजार बावीसला हा प्रश्न आला होता. Option A Karl Marx, Michael Foucault, Lucien Febvre का वॉल्टेअर. आता कार्ल मार्क्स यांचा दास कॅपिटल हा ग्रंथ आहे. आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा जो ग्रंथ आहे तो मायकल फुको यांनी लिहिला होता. त्यामुळं ब जे उत्तर जे आहे ना ते बरोबर आहे, मायकल फुको यांनी आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ लिहिला होता. ओके, दोन हजार बावीसला आला होता सप्टेंबरचा हा पेपर. आणि एक इम्पॉर्टंट गोष्ट मित्रांनो, हे जे काही प्रश्न आहेत याची जर पी डी एफ फाईल हवी असेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक केल्यावर तुम्ही इतिहासाच्या सगळ्या नोट्स महत्त्वाच्या म्हणजे इतिहासाच्या आत्तापर्यंत बोर्डाला जे काही प्रश्न येऊन गेलेत ते सगळे प्रश्न आणि त्यांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवर जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. ठीक आहे, पुढचा जो प्रश्न आहे मित्रांनो बघा, आधुनिक इतिहास लेखनाचा जनक टिंबटिंब यास म्हणता येईल. हा प्रश्न आत्तापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला तीन वेळा येऊन गेला आहे. जुलै दोन हजार एकोणीसला आलाय, मार्च दोन हजार वीसला आलाय आणि नोव्हेंबर दोन हजार वीसला. तर Voltaire, Rene Descartes, Leopold Ranke का कार्ल मार्क्स? तर मित्रांनो आधुनिक इतिहास लेखनाचा जनक वॉल्टेअर यांना म्हटलं जातं. ओके, वॉल्टेअर हे जे आहेत ते आधुनिक इतिहास लेखनाचे जनक आहेत. तर याचं उत्तर आपल्याला वॉल्टेअर असं लिहिता येईल. ठीक आहे, त्यानंतर तिसरा जो प्रश्न दिसतोय हा प्रश्न मार्च दोन हजार बावीसच्या बोर्डाच्या परीक्षेला म्हणजे मागच्या वर्षी येऊन गेला होता. भारतीय पुरातत्व सर्वेक्षक खात्याचे टिंबटिंब हे सरसंचालक होत. कोण बाबा? Alexander Cunningham, William Jones, George Marshall का फ्रेडरिक मॅक्सम्युलर? तर याचं बरोबर उत्तर जे आहे अलेक्झांडर कॅनिंगहम हे जे आहे भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याचे पहिले सरसंचालक होते. चौथा प्रश्न आपल्यासाठी आहे, हितोपदेशक या संस्कृत ग्रंथाचा जर्मन भाषेत अनुवाद टिंबटिंब यांनी केला. आता हा प्रश्न सुद्धा बोर्डाच्या परीक्षेला आतापर्यंत दोन वेळा येऊन गेलाय. त्याचं उत्तर आहे James Mill, Frederick Max Muller, Mountstuart Elphinstone Elphinstone का सर जॉन मार्शल? तर याचं बरोबर उत्तर आहे फ्रेडरिक मॅक्स म्युलर हे उत्तर बरोबर आहे, कारण हितोपदेश हा जो संस्कृत ग्रंथ आहे हा ग्रंथ जर्मन भाषेमध्ये फ्रेडरिक मॅक्स म्युलर यांनी अनुवादित केला होता. हा प्रश्न जुलै दोन हजार एकोणीस आणि दोन हजार बावीसला येऊन गेला होता. त्यानंतर हा प्रश्न दोन हजार एकोणीसला आला होता. प्रश्न आहे प्रिमिटिव्ह कम्युनिझम टू स्लेवरी हे टिंबटिंब इतिहास लेखनाचे उदाहरण आहे. वसाहतवादी, प्राच्यवादी, राष्ट्रवादी का मार्क्सवादी? तर मित्रांनो मार्क्सवादी इतिहास लेखनाचं हे एक उदाहरण आहे हे पुस्तक प्रिमिटिव्ह Primitive communitism communism to slavery. Okay, पुढचा मुद्दा आहे सहावा, जगातील सर्वात प्राचीन संग्रहालय टिंबटिंब या शहराचे उत्खनन करताना सापडले. हा प्रश्न सुद्धा आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षणाला दोन वेळा येऊन गेला. एक तर सप्टेंबर दोन हजार एकवीसला आला होता आणि जुलै दोन हजार बावीसला आला होता. बघा काय आहे, दिल्ली, हडप्पा, ऊर का कोलकाता? मित्रांनो दिल्ली नाही, हडप्पा नाही आणि कोलकाता सुद्धा नाही, तर ऊर हे उत्तर जे आहे ते बरोबर आहे. कारण जगातील सर्वात प्राचीन संग्रहालय जे आहे ते ऊर या शहराचं उत्खनन करताना सापडलं होतं. आणि भारतामध्ये विचार केला तर भारतामध्ये हडप्पा शहराचं उत्खनन करत असताना हडप्पा संस्कृती जी आहे ती आपल्याला दिसून आली, हे माहिती आहे. पण ह्या प्रश्नाचं उत्तर ऊर हे बरोबर आहे. पुढचा मुद्दा जो आहे, भारतीय रा भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार टिंबटिंब येथे आहे. हा मार्च दोन हजार एकोणीस आणि नोव्हेंबर दोन हजार वीसला आला होता. दिल्ली, कोलकाता, मुंबई का चेन्नई? तर याचं उत्तर दिल्ली आहे. दिल्ली येथे भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार आहे. ओके, त्यानंतर विज्ञान आणि इतर सर्वच ज्ञानशाखांची टिंबटिंब ही जननी आहे. तत्वज्ञान, इतिहास, तंत्रज्ञान का अध्यात्म? तर मित्रांनो तत्वज्ञान हे उत्तर बरोबर आहे. हा प्रश्न मार्च दोन हजार वीसला येऊन गेलाय. विज्ञान आणि इतर सर्व शाखांची जननी जी आहे ना ती तत्वज्ञान आहे. ओके, त्यामुळे तत्वज्ञान हे आपलं उत्तर बरोबर असलं पाहिजे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, मथुरा शिल्पशैली टिंबटिंब या काळात उदयास आली. कुठल्या काळामध्ये आली? कुशाण काळात आली, गुप्त काळात आली, राष्ट्रकूट काळामध्ये आली का मौर्य काळात आली? तर मित्रांनो कुशाण या काळामध्ये मथुरा शिल्पशैली जी आहे ती उदयास आली होती. ओके, आता हा जो प्रश्न आहे, भारतातील बेंगाल गॅझेट हे पहिले इंग्रजी वर्तमानपत्र टिंबटिंब यांनी सुरू केले. मार्च दोन हजार एकोणीस आणि बावीसला येऊन गेला होता प्रश्न. तर James Augustus Hicky, Sir John Marshall, Alan Hume का माउंट स्टुअर्ट्स एल्फिन्स्टन? तर मित्रांनो याचं उत्तर जे आहे बेंगाल गॅझेट हे पहिलं इंग्रजी पत वर्तमानपत्र जेम्स ऑगस्टस हिकी यांनी सुरू केलं होतं. आता समजा जर इथं प्रश्न आला की मराठी पहिले मराठी वृत्तपत्र कोणी सुरू केले, तर बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे पहिले मराठी वृत्तपत्र सुरू केले, असा सुद्धा एखादा प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर ऑलिम्पिक स्पर्धांची परंपरा टिंबटिंब येथे सुरू झाली. मार्च दोन हजार एकोणीसला विचारला गेलेला प्रश्न आहे. तर ग्रीस येथे सुरू झाली, रोम येथे, भारत येथे का चीन येथे? भारत चीन विषय येत नाही, रोम पण नाही. तर ग्रीस येथे ऑलिम्पिक स्पर्धांची पहिली परंपरा जी आहे ती सुरू झाली. ऑलिम्पिक स्पर्धांची परंपरा ग्रीस येथे सुरू झाली होती. मार्च दोन हजार एकोणीसचा प्रश्न होता. यानंतर बारावा जो प्रश्न दिसतोय हा प्रश्न दोन हजार एकोणीसला येऊन दोन हजार एकवीस सप्टेंबरच्या दोन हजार एकवीसच्या बोर्डाच्या परीक्षेला आला होता. एकोणीसशे छत्तीस साली टिंबटिंब या शहरात ऑलिम्पिक स्पर्धा भरल्या होत्या. म्युनिक, मँचेस्टर, बर्लिन का बांड बांडुंग? तर मित्रांनो बर्लिन या शहरामध्ये एकोणीसशे छत्तीस साली ऑलिम्पिक स्पर्धा ज्या आहेत त्या भरल्या होत्या.
पुढचा प्रश्न आपल्या समोर आहे, थॉमस कुकने टिंबटिंब विकण्याचा एजन्सी व्यवसाय सुरू केला होता. नोव्हेंबर दोन हजार वीसचा हा प्रश्न आहे. तर हस्तकौशल्याच्या वस्तू, खेळणी, खाद्यवस्तू का पर्यटन तिकिटे? तर यांचं उत्तर मित्रांनो पर्यटन तिकिटे हे बरोबर आहे. थॉमस कुक याने पर्यटनाची तिकीटं विकण्याच्या एजन्सीचा जो काही व्यवसाय आहे तो सुरू केला होता नोव्हेंबर दोन हजार वीसला. हा प्रश्न आपल्याला येऊन गेला होता. त्यानंतर चौदा नंबरचा प्रश्न, महाबळेश्वर जवळील भिलार हे टिंबटिंब गाव म्हणून प्रसिद्ध आहे. हा प्रश्न तर तीन वेळा येऊन गेला. एक तर जुलै दोन हजार एकवीस एकोणीसला पण आला होता, जुलै दोन हजार बावीसला पण आला होता आणि मार्च दोन हजार वीसला सुद्धा आला होता. तीन तीन वेळा येऊन गेलाय. तर याचं उत्तर पुस्तकांचे गाव, वसन वनस्पतींचे गाव, आंब्याचे गाव का किल्ल्यांचे गाव? तर महाबळेश्वर जवळील भिलार हे पुस्तकांचे गाव म्हणून प्रसिद्ध आहे. ओके, तर पुस्तकांचे बरोबर उत्तर आहे. यानंतर कोलकाता येथील टिंबटिंब हे भारतातील पहिले संग्रहालय होय. गव्हर्नमेंट म्युझियम आहे, राष्ट्रीय वस्तू संग्रहालय, छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय का भारतीय संग्रहालय? तर मित्रांनो कोलकाता येथील भारतीय संग्रहालय हे भारतातले पहिले संग्रहालय आहे. मार्च दोन हजार बावीसला म्हणजे मागच्याच वर्षी हा प्रश्न जो आहे तो येऊन गेला होता. ओके, त्यानंतर पुढचा जो सोळावा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री टिंबटिंब यांनी मराठी भाषा व साहित्य यांच्या अभिवृद्धीसाठी महाराष्ट्र राज्य साहित्य सांस्कृतिक मंडळाच्या वतीने मराठी विश्वकोश निर्मितीस चालना दिली. तर या ठिकाणी पहिले मुख्यमंत्री कोण होते? वसंतराव नाईक होते, शरद पवार होते, यशवंतराव चव्हाण होते का पृथ्वीराज चव्हाण होते? तर मित्रांनो याचं बरोबर उत्तर जे आहे ते यशवंतराव चव्हाण आहे. कारण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी मराठी भाषा व साहित्य यांच्या अभिवृद्धीसाठी महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाच्या वतीने मराठी विश्वकोश निर्मितीस चालना दिली. तर मित्रांनो हा प्रश्न सप्टेंबर दोन हजार एकवीसला येऊन गेला होता. तर एकंदरीत अशा प्रकारे आपण सोळा महत्त्वाचे प्रश्न बघितलेत की जे प्रश्न आतापर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या बोर्डाच्या परीक्षांना येऊन गेले होते. आता एक लक्षात घ्या, आता हे सोळा प्रश्न आणि या व्यतिरिक्त आणखीही इतर काही महत्त्वाचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेत. म्हणजे बहुपर्यायी प्रश्नांमध्ये या सोळा बरोबर आणखी दहा बारा काही प्रश्न जे आहेत मी ॲड करून तुमच्याच तुम्हाला सरावासाठी देतो, जेणेकरून ते प्रश्न महत्त्वाचे असतील. ठीक आहे, तर आता लगेच तुम्ही या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जाऊ शकताय. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर तुम्हाला आतापर्यंत बोर्डाला आलेले जे काही प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न तुम्हाला बघायला मिळतील, जे प्रश्न आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षांना येऊन गेले होते. ठीक आहे, त्या सर्व प्रश्नांच्या आणि त्यांच्या उत्तरांच्या पी डी एफ फाईल तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये बघायला मिळतील. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही ही व्हिडिओ संपूर्ण बघितली त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.